नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रशांत dhakane प्रशांत क्लासेसमध्ये आपलं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, GDCA व CHM परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि त्याहून अधिक म्हणजे GDCA व CHM परीक्षा दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. यामध्ये मी तुम्हाला GDCA व CHM परीक्षेचं जे मूळ ओरिजिनल निकाल कसा भेटणार आणि त्यासाठी कोणत्या विभागाशी संपर्क करायचा आहे ही देखील आजच्या व्हिडिओ सेक्शन्समध्ये मी पूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि त्याहून अधिक म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी GDCAच्या परीक्षा दिलेल्या असतील अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या मित्र मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे की जेणेकरून तुमचं GDCA परीक्षेचं जे मूळ ओरिजिनल निकाल कसा भेटणार, कोणाशी संपर्क करायचा, त्यासाठी प्रक्रिया काय आहे हे देखील तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर मनापासून आवडला, तुमच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमधनं मिळाली तरच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ओके, आणि बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून आपले नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेटेड माहिती ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग बघूया आपण GDCA व CHM परीक्षा संबंधीचा निकाल कसा भेटणार. ओके, तर एक गोष्ट प्रत्येक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचे आहे, ते म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी आता बघा, ज्या विद्यार्थ्यांनी 2017, 2018, 2019, ऑक्टोबर 21, त्यानंतर मे 2022 आणि 2023, ओके, या वर्षी म्हणजे मे महिन्यामध्ये ही परीक्षा होते, ओके, या वर्षी तुम्ही जर परीक्षा दिलेल्या असतील म्हणजे 2017 ते 2023 या कालावधीमध्ये जर तुम्ही पेपर दिलेले असतील तर अशा विद्यार्थ्यांनी जर अद्यापही आपले काही ओरिजिनल मार्कशीट विभागाकडनं घेतलेले नसतील तर तुम्हाला पहिलं विभागाला संपर्क करणं गरजेचं आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा 2024च्या विद्यार्थ्यांसाठी पहिला पॉइंट मी क्लिअर करतो. ज्या विद्यार्थ्यांनी आता 2024 मे मध्ये पेपर दिले होते, आता ह्या विद्यार्थ्यांचा निकाल डिसेंबर 2024 मध्ये जाहीर झालेला होता आणि ह्या विद्यार्थ्यांचा निकाल प्रोफाईल ID वरती देखील अपडेट आहे आणि PDF मध्ये सुद्धा उपलब्ध झालेला आहे. आणि आता मे 2024च्या विद्यार्थ्यांचा रिकाउंटिंगची प्रोसेस ही 8 जानेवारी 2025 पर्यंत आहे. मग एक गोष्ट लक्षात घ्या, 2024च्या विद्यार्थ्यांनी पहिला पॉइंट डोक्यामध्ये फिट करा की तुमचा आता रिकाउंटिंग प्रोसेसिंग, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी रिकाउंटिंगसाठी अर्ज केलेला आहे त्याची जी डेट आहे ती 8 जानेवारीपर्यंत आहे आणि ती डेट सबमिट झाल्यावरती म्हणजे तुमचे रिकाउंटिंगचे फॉर्म तुम्ही सबमिट केल्यावरती त्याचा निकाल लागत असतो आणि तो निकाल लागला की त्याच्यानंतर पुढील काही महिन्यामध्ये तो जो काही तुमचा मे 2024चा निकाल आहे तो 16 सेंटर वाईज त्या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट केला जातो. ओके, ते परीक्षेचे 16 सेंटर कोणते आहे ते देखील मी या व्हिडिओमधनं सांगणार आहे. ओके, मग आता पहिला मुद्दा तुमचा हा क्लिअर झाला की मे 2024च्या विद्यार्थी वारंवार प्रश्न विचारत असतात, सर ओरिजिनल मार्कशीट कुठे भेटणार, कसं भेटणार, तर त्याच्या प्रश्नाची उत्तर तुम्हाला आता इथे क्लिअर झालेलं आहे. तुमचा रिकाउंटिंगचा निकाल लागला की त्यानंतर तुमच्या जिल्ह्यावाईज त्या ठिकाणी ते डिस्ट्रीब्यूट केले जातात. आता ते जिल्हे कोणते आहे तर परीक्षेचे 16 सेंटर. तोही मुद्दा मी तुमचा क्लिअर करणार आहे. आता थोडक्यात चला, मे 2024च्या विद्यार्थ्यांना पॉइंट क्लिअर झाला की तुमचा निकाल अजूनही विभागाकडे पाठवलेला नाहीये ओरिजिनल. ओके, ज्यावेळेस तो विभागाकडे पाठवला जाईल तर त्यावेळेस मी पुन्हा एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी अपलोड करणार आहे. पण आता ज्या विद्यार्थ्यांनी 2017, 18, 19, ऑक्टोबर 21, मे 22, 23 या इयरमध्ये या वर्षी परीक्षा दिलेल्या असतील आणि अद्यापही अजून या विद्यार्थ्यांनी आपला महत्वाचा या पद्धतीचा ओरिजिनल जो निकाल आहे, जे मार्कशीट आहे, जी हार्ड कॉपी आहे ती जर त्यांनी अजून घेतली नसेल तर अशाही विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. ओके, पण त्याआधी आपण एक प्रमाणपत्र GDCA परीक्षेसंबंधीचा मुद्दा इथे मी क्लिअर करतो. बघा, नोटिफिकेशन्समध्ये त्यांनी एक पॉइंट क्लिअर केलेला आहे की जर तुम्ही GDCA ची परीक्षा देणार असाल तर GDCA ची परीक्षा दिली असेल तर परीक्षेचे सर्व 6 विषय उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना म्हणजे परीक्षार्थ्यांना या ठिकाणी सहकारी गृहनिर्माण संस्थांचं म्हणजे CHM सह शासकीय सहकार लेखा पदविका म्हणजे GDCA परीक्षेचं प्रमाणपत्र आणि GDCA परीक्षेचे गुणपत्रक देण्यात येईल. त्यामुळे आता बरेचसे विद्यार्थी म्हणतात की सर आम्ही GDCA दिली मग पुन्हा CHM करू का? काही गरज नाही, कारण त्यांनी यामध्ये पॉइंट क्लिअर केलेला आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना जर फक्त CHM चीच परीक्षा द्यायची असेल तर मग अशा विद्यार्थ्यांना फक्त CHM चं प्रमाणपत्र आणि CHM चंच गुणपत्रक मिळणार की नाही, म्हणजे हा एक मुद्दा इथे क्लिअर करा. पण बेटर दॅन तुम्हाला पुढे फ्युचरमध्ये करिअरच्या दृष्टीने GDCA certificate is best. Okay, आणि त्या संबंधीच्या आपल्या क्लासेसच्या बॅचेस 2025च्या सिरीज संबंधी नवीन घटकांवर आधारित बॅचेस स्टार्ट आउट झालेल्या आहे.
त्यामुळे लवकरात लवकर ऍडमिशन प्रोसेस कंप्लीट करून घ्या, कारण नवीन घटकांवर आधारित हे संपूर्ण लेक्चर टेस्ट सिरीज मी या ठिकाणी कव्हर करत आहे. ओके, तर त्यासाठी नंबर देखील तुम्हाला स्क्रीनवरती दिसतो आहे. नंबरला तुम्हाला या ठिकाणी पहिलं तुमचं नेम पाठवायचं आहे पूर्ण, त्यानंतर तुमचं एज्युकेशन पाठवायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही ब्रॅकेटमध्ये तुमचा जिल्हा कोणता आहे आणि मग पुढे GDCA course करायचा आहे 2025. Okay, point clear. नवीन बॅचचे ऍडमिशन चालू झालेले आहे, लवकरात लवकर संपर्क करा आणि बॅचेस शेड्यूलला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला 25ची सिरीज नवीन घटकांवर आधारित शिकायला मिळणार आहे. इथपर्यंत मुद्दा क्लिअर. आता हे सर्टिफिकेटचा मुद्दा क्लिअर झाला का बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा की सर आम्ही GDCA paper दिले तो, पण आता पुन्हा CHM देऊ का? तू GDCA दिले आहे ना, GDCA परीक्षा पास आहेत ना, बस आता विषय या ठिकाणी थांबव आणि पुढे फ्युचरच्या दृष्टीने काय करिअर आहे ते बघत चला. ओके, त्या संबंधीचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहेतच. चला, हा पहिला सर्टिफिकेटचा मुद्दा होता. हे तुमचे दोन्ही मुद्दे इथे क्लिअर झाले असणार. ओके, मग आता आपण येऊया जे काही 2017, 18, 19, ऑक्टोबर 21, 22, 23 या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये. सर आम्ही अजून आमचं ओरिजिनल मार्कशीट घेतलाच नाही हो, किंवा कुठे भेटतंय हे माहितीच नाही हो, कारण आतापर्यंत आम्हाला ह्या सगळ्या प्रोसेसिंग कोणी सांगितलंच नाही. तर असं काही नाहीये, याचा देखील व्हिडिओ मी मागच्या काही सेक्शनमध्ये देखील अपलोड केलेले होते. पण बऱ्याच वेळा विद्यार्थी काय करतात, डायरेक्ट मध्ये मध्ये कुठेतरी स्क्रिप्ट करतात आणि मुद्दा समजून घेत नाही, त्यामुळे त्यांना त्यांच्या प्रश्नाची उत्तरं मिळत नाही. तर व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितले तर तुम्हाला प्रत्येक प्रश्नाची उत्तरं या टप्प्याटप्प्यात मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला, आता पहिला मुद्दा क्लिअर झाला की 2017 ते 23च्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी आता ज्यांनी मूळ ओरिजिनल मार्कशीट घेतलेलं नसेल तर त्यांनी विभागाशी संपर्क साधायचा आहे. आता ते विभागांचे पत्ते कुठे आहेत तेही देखील पाहणार आहोत आपण. बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं तुमचं ओरिजिनल GDCA marksheet हे या पद्धतीचं असतं. आता ज्या विद्यार्थ्यांनी 2024 ला पेपर दिलेले आहेत त्यांना असं जे मार्कशीट आहे ज्यावेळेस ते विभागावाईज पाठवलं जाईल त्यावेळेस मी या संबंधीचा पुन्हा व्हिडिओ अपलोड करेल. त्यामुळे आता तुम्ही सध्या आपल्याकडे इतरही काही कोर्सेस आहेत त्या कोर्सेस संबंधीच्या अभ्यासालाही स्टार्ट करा. ओके, तर सगळ्यात महत्त्वाचं हे तुमचं ओरिजिनल मार्कशीट हे तुम्हाला जेव्हा रिकाउंटिंगचा निकाल लागेल त्याच्यानंतर पुढील काही महिन्यामध्ये जिल्ह्यावाईज ते पाठवले जातात. ओके, तर ओरिजिनल मार्कशीट कसं असतं हे तुम्हाला मी यामध्ये क्लिअर करतोय. बघा, आता या ठिकाणी त्यांनी जो पहिला मुद्दा आपल्याला म्हटला होता की GDCA परीक्षेचे सर्व 6 विषय उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना सहकारी गृहनिर्माण संस्थेचं सर्टिफिकेट सह, ओके, तर इथे तुम्हाला मी लाईव्ह दाखवतो. बघा, त्यांनी इथं सर्टिफिकेटमध्ये पॉईंट क्लिअर केलेला आहे, government diploma in cooperation and accountancy exam with the, बघा with the Certificate in cooperative housing management. Okay, म्हणजे बघा इथे CHM चा पण मुद्दा क्लिअर केलेला आहे, म्हणजे सर्टिफिकेटमध्ये त्यांनी दिलेला आहे आणि हे सर्टिफिकेट आणि तुमचं हे मार्कशीट हे तुम्हाला मिळत असतं आणि हे ओरिजिनल आहे, ही हार्ड कॉपी आहे. प्रत्येक संस्थेमध्ये जेव्हा बढती प्रमोशन इम्प्लिमेंट असतं तर त्यावेळेस या दोन गोष्टी तुम्हाला संस्थेमध्ये अपलोड करणं आवश्यक आहे. हे GDCA चं ओरिजिनल मार्कशीट असतं. आला मुद्दा लक्षात? त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी 2017 ते 23 पर्यंत ज्यांनी अजूनही घेतलेले नसतील तर त्यांनी काय करा, हे परीक्षेचे 16 केंद्र आहेत, त्या केंद्रांचे पत्ते देखील मी पुढे देतो आहे, पण या केंद्रावरती जाऊन तुम्हाला तुमचा निकाल हा घ्यावा लागणार आहे. पण 2024च्या विद्यार्थ्यांनी अजून घाई करू नका रे, मी मुद्दा क्लिअर करतोय. हा, 2024च्या विद्यार्थ्यांनी अजून घाई करू नका, कारण तुमचे निकाल विभागाकडे पाठवलेलेच नाहीये ना. ज्यावेळेस पाठवतील त्यावेळेस मी तुम्हाला नवीन अपडेट देणारच आहे ना, मग त्याच्यासाठी टेन्शन घेऊ नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सगळ्या कन्सेप्ट तुमच्या या ठिकाणी क्लिअर होत जातील. ओके, चला आता इथे मुद्दा लक्षात घ्या. ज्या विद्यार्थ्यांनी 2017 ते 23च्या म्हणजे 2023 पर्यंत पेपर दिलेले होते आणि त्यांनी अजून आपलं असं ओरिजिनल मार्कशीट घेतलेलं नसेल तर त्यांनी बघा या ठिकाणी मुंबई, ठाणे, नाशिक, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, औरंगाबाद, लातूर, अकोला, अमरावती, नागपूर आणि चंद्रपूर हे परीक्षेचे 16 सेंटर आहेत आणि ह्या परीक्षेच्या 16 सेंटरचे पत्ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. ओके, पण त्याआधी आणखीन एक स्टार मध्ये महत्वाचा पॉइंट क्लिअर करतो की समजा जर एखादा विद्यार्थी रायगडचा असेल, ओके, जर एखादा विद्यार्थी रायगडचा असेल आणि त्याने आपला परीक्षेचा फॉर्म कोल्हापूरला भरलेला असेल तर त्याच्या परीक्षेचा निकाल हा कोल्हापूर विभागालाच मिळणार आहे. हा पहिला मुद्दा क्लिअर करा, कारण फॉर्म भरताना परीक्षेचे केंद्र तुम्ही जर हे 16 केंद्रांपैकी एक केंद्र जर तुम्ही निवडलं असेल त्याच केंद्राच्या विभागाला तुमचा निकाल हार्ड कॉपी त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे 24च्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्या. जर एखादा विद्यार्थी बीडचा असेल आणि त्याने फॉर्म लातूरला भरलेला असेल तर त्याचा निकाल कुठे मिळेल? लातूर विभागालाच मिळेल. आला मुद्दा क्लिअर? पॉइंट लक्षात आले का? हे खूप महत्वाचं आहे, कारण बरेचसे विद्यार्थ्यांना ही कन्सेप्टच कळत नाहीये. मग सर आम्ही राहायला रायगड आहे, मग आमच्या विभागात निकाल मिळेल का? तर नाही रे, कारण तू फॉर्म कुठे भरलाय? कोल्हापूर, तर तुला त्या विभागात मिळणार आहे निकाल. Point clear? मग ते विभाग कोणते आहे तर बघा तुमच्या स्क्रीनवरती. ओके, चला स्क्रीनशॉट तुम्हाला मारून घेता येत असेल, चला व्यवस्थित मारून घेत चला.
जिल्हे त्या ठिकाणी दिलेले आहेत, म्हणजे परीक्षेचे केंद्र आणि त्यांचा पत्ता दिलेला आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा, बरेचसे विद्यार्थी म्हणतात सर आम्ही ज्या कॉलेजला पेपर दिले तिथं मिळणार आहे का? तर नाही रे, तिथं कसं काय मिळणार, कारण तिथं तुम्ही पेपर दिलेत, बरोबर की नाही. पण त्या विभागाच्या म्हणजे जो जिल्हा असेल, जसं की आता अहमदनगर जिल्हा असेल, त्या अहमदनगर जिल्ह्याचं जे परीक्षा केंद्र प्रमुखांचं कार्यालय असतं, ज्याला आपण काय म्हणतो, उपनिबंधकांचं कार्यालय, तर त्या कार्यालयामध्येच तुम्हाला निकाल मिळणार आहे की नाही. फक्त त्या परीक्षा कॉलेजेसवरती तुमचे 3 दिवस पेपर घेतले गेले होते, पण जे विभागीय कार्यालय पत्ते आहेत ते हे तुमच्यासमोर आहेत. चलो पॉइंट क्लिअर. मग बघा अहमदनगर इथे पत्ता दिलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं संस्थेचा लँडलाईन नंबर पण दिलेला आहे. थोडंसं ट्राय करत चला, कारण कधी कधी कॉल हे लागले जात नाही. पण जर तुम्ही तुमच्या जिल्ह्यावाईज राहत असाल तर तुम्ही विभागाशी संपर्क साधू शकतात. ज्या विद्यार्थ्यांनी 2017 ते 2023 पर्यंतचे पेपर दिलेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी. अजून 24च्या विद्यार्थ्यांचे निकाल पाठवलेले नाहीयेत, ओके, पण त्यांनी देखील हे पत्ते व्यवस्थित लक्षात ठेवा. ज्यावेळेस अपडेट येईल त्यावेळेस मी देणारच आहे नवीन अपडेट. पण जे विद्यार्थ्यांनी अजून घेतले नाही तर अशा विद्यार्थ्यांसाठी हा महत्त्वाचा देखील व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमचे मित्र मैत्रिणी जर कोणी असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्यांचं ओरिजिनल मार्कशीट हार्ड कॉपीज त्यांनाही त्या ठिकाणी घेता येईल. ओके, बघा आता अकोला जिल्हा, त्याचा पत्ता दिलेला आहे विभागाचा, अमरावती त्या संबंधीचा पत्ता हे तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहे. यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद आणि चंद्रपूर हे 5. चला स्क्रीनशॉट मारले, त्यानंतर पुढे घ्या. जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर आणि नाशिक. त्यानंतर पुणे, सांगली, सातारा, सोलापूर आणि ठाणे असे 16 परीक्षेचेही केंद्र आहेत. चला आजची माहिती व्यवस्थित समजली की आता तुमचं जे ओरिजिनल हे मार्कशीट आहे हे कोणत्या विभागाकडनं घ्यायचं आहे, मुद्दा क्लिअर व्यवस्थित. तुम्ही ज्या परीक्षा केंद्र निवडलं होतं त्या परीक्षा केंद्राच्या उपनिबंधक कार्यालयाकडे तुम्हाला हे निकाल तुमचे उपलब्ध होतात. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी 2018ला पेपर दिले असेल, 2019ला पेपर दिलेला असेल, पण सर अजून आमचं ओरिजिनल मार्कशीट आम्ही घेतलंच नाही हो, कारण आम्हाला गरज केव्हा पडते रे परीक्षाचं मार्कशीटची, तर ज्या वेळेस कुठे सर आम्हाला पॅनल रजिस्ट्रेशनसाठी लागतंय हो, सर आम्हाला जॉबसाठी लागतंय हो, बरोबर की नाही, तर त्यावेळेस तुम्ही काय करतात, आपली धावपळ सुरू करतात. आणि मग कुठेतरी आम्हाला आठवतं की बाबा आम्ही ही परीक्षा दिली होती, पण याचं सर आता ऑनलाईन आणि PDF मध्येच निकाल आहे, मग याचं ओरिजिनल मार्कशीट कुठं भेटणार, प्रश्नचिन्ह निर्माण होतात की नाही. मग त्याच्यासाठी तुम्हाला हा महत्त्वाचा व्हिडिओ दिलेला आहे. यामध्ये पत्ते दिलेले आहेत, विभागाशी संपर्क साधा. जर एखाद्या विद्यार्थ्याचा भरपूर सारा जुना निकाल असेल तर तो हेड ऑफिस पुणे विभागाकडे पाठवला जातो. याचीही काळजी प्रत्येक विद्यार्थ्यांनी समजून घेणं आवश्यक आहे, कारण आपली चूक असते की नाही, कारण आपण नीट नोटिफिकेशन वाचत नाही, मुद्दा समजून घेत नाही, त्यामुळे आपल्याला ह्या अडचणी त्या ठिकाणी निर्माण होत असतात. ओके, चला मग आता तुम्हाला तुमच्या निकालासंबंधीची परिपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. निश्चित तुम्ही तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आता या ठिकाणी समाधानकारक मिळाले असणार आहे. ओके, आणि आता आपण 2025च्या बॅचची, जे काय आता नवीन आपली बॅच चालू होते, 2025च्या बॅच संबंधी ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन करायचं असेल तर आपल्या बॅचची ॲडमिशन प्रोसेस नव्याने स्टार्ट होत आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल तर त्यांनी ह्या नंबरवरती संपर्क साधा आणि पूर्ण मी नवीन घटकांवर आधारित सिरीज आता मी स्टार्ट करणार आहे. ओके, चला व्यवस्थित विद्यार्थ्यांनी कन्सेप्ट लेक्चर्सला समजून घ्यायचा आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांनी आता आपले बॅचेस चालू आहे त्या प्रत्येक विद्यार्थ्यांना काही होम असाइनमेंट सिरीज दिलेल्या आहे, त्या व्यवस्थित सॉल्व्ह करा, कारण ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासाठी घेतोय. तुम्ही जर व्यवस्थित 100% अभ्यास केला, तुम्हाला महत्त्वाच्या ज्या नोट्स देतो आहे, ज्या महत्त्वाचे होम असाइनमेंट सिरीज ज्या पाठवतो आहे, त्या जर तुम्ही आम्हाला व्यवस्थित वेळेत सोडवून पाठवल्या तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला परीक्षेला कोणतीच अडचण येणार नाही. आणि आता मी पूर्णतः नवीन घटकांवर आधारित त्या ठिकाणी महत्त्वाचे सेक्शन्स देखील तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. लवकरात लवकर बॅच जॉईन करा, आपले यूट्यूबवरचे व्हिडिओ बघा, मनापासून आवडले तर विद्यार्थी मित्रांनो जॉईन करा. ओके, कारण वेळ खूप कमी आहे, अभ्यास कंटेंट पॉईंट खूप महत्त्वाचे आहे आणि ते समजून घेणं ही तुमची आणि माझी प्रत्येक विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये एक महत्त्वाची भूमिका आहे. ओके, त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याने व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघत राहिले तर कन्सेप्ट तुमच्या क्लिअर होत राहतील आणि परीक्षेला तुम्हाला अडचणही निर्माण होणार नाही. तर आजचा आपला महत्त्वाचा मुद्दा होता की परीक्षेच्या निकालासंबंधी प्रत्येक विद्यार्थ्याला आता आपला हो जो काही ओरिजिनल मार्कशीट आहे ते कशा पद्धतीने मिळवायचं हे देखील व्यवस्थित समजलं असेल. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी होता. मनापासून जर आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपला मूळ ओरिजिनल निकाल भेटेल आणि ते देखील पुढील आपल्या शैक्षणिक वाटचालीसाठी त्याचा उपयोग करतील. सर्व विद्यार्थ्यांना मे 2025च्या विद्यार्थ्यांना एक महत्त्वाची सूचना आहे. स्क्रीनवरती नंबर दिसतो आहे, त्यावरती कॉन्टॅक्ट करा. वेळ खूप कमी आहे, अभ्यासाला स्टार्ट करा. ओके, जे करून तुमचा आता कमी वेळामध्ये आपण महत्त्वाचे टॉपिक कंटेंट त्यामध्ये घेणार आहोत, जेणेकरून परीक्षेला तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल आणि 100% तुम्हाला निकाल त्या ठिकाणी बघायला मिळेल. ओके, चला पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना ऑल the best देतो. धन्यवाद. व्हिडिओ जर मनापासून आवडला तर लाईक मात्र नक्की करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. ओके,